श्री पवन ग्रुप धुळेच्या वतीने मांडव उत्सव ढोल ताशांच्या गजरात साजरा. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री पवन ग्रुप धुळेच्या वतीने अतिशय उत्साहात आषाढी एकादशीच्या दिवशी भव्य स्वरूपात मांडव उत्सव पार पडत असतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मांडव उत्सव निमित्त या ठिकाणी बैलगाड्यावरून भव्य अशी मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत श्री खंडेराव मंदिरापासून या मांडव उत्सवास सुरुवात होत असते. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या श्री खंडेराव महाराज मंदिरापासून या मांडव उत्सवास सुरुवात करण्यात आली. अतिशय ढोल ताशांच्या गजरात 12 पावली नृत्य सादर करत या ठिकाणी उत्साहात सदर मांडव उत्सव हा पार पडला. यावेळी या ठिकाणी श्री पवन ग्रुप धुळेचे अध्यक्ष श्याम कानडे, राम कानडे, गोरख पाटील, गिरीश चौधरी, राजेंद्र गवडी आदी सर्वच पवन ग्रुप धुळेचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने या मांडव उत्सवात सहभागी झाले होते. वाजव रे, वाजव रे आता.
आषाढी एकादशीच्या औचित्य साधून.
आज आषाढी एकादशीच्या औचित्य साधून पवन ग्रुपच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यावर्षी सर्व धुळे शहरातील कुस्तीप्रेमी, व्यायामप्रेमी बांधव यांच्या वतीने हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. आणि या उत्सवामध्ये आम्ही खंडेराव मंदिरपासून आई मरी मातेच्या मंदिरापर्यंत वाजत गाजत नाचत जात असतो. आणि या ठिकाणी या धुळे शहराला सुख समृद्धी लाभो, बळीराजाचं राज्य येऊ देवो अशी अपेक्षा करून या धुळे शहरावरील अनेक संकटं येतात, युवकांना रोजगार मिळत नाही, तर त्या माध्यमातून आज आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आम्ही या मांडवाला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. सर्व आलेले माझे ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी मित्र परिवार, सर्व व्यायामशाळेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांचं मी पवन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला आम्ही आता सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.